महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केंद्र सरकारनं राष्ट्रपिता घोषित करावं अशी मागणी लेखक सुशील फडके यांनी केली आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केंद्र सरकारनं राष्ट्रपिता घोषित करावं अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकाचे लेखक सुशील फडके यांनी पत्रकार परिषदेत केली.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करावं अशी त्यांनी या पुस्तक रूपातून मागणी केली होती. मागच्या वर्षभरामध्ये या विषयाला घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रवास केला. अनेक विचारवंत, साहित्यिक, संघटना, संस्था अशा सर्व राजकीय नेते अशा सगळ्यांच्या भेटी घेऊन सगळ्यांपर्यंत हा विषय अधिक प्रभावीपणे पोहोचवणं, त्यांना ती पुस्तकं भेट देणं आणि त्यांच्याकडून या सगळ्या विषयाची प्रतिक्रिया, प्रतिसाद घेणं यासाठी गेली वर्षभर हे सगळं जनजागरण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना, पक्ष, संस्था या सगळ्या विषयाला घेऊन चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी देत आहेत. सगळ्यांकडून ही मागणी आता जोर धरत आहे. याचाच भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या इथल्या बऱ्याच संघटना आणि संस्थांनी या सगळ्या विषयाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अनेकांनी ती मागणी केलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्र राष्ट्रपिता म्हणून घोषित करावं अशी मागणी सगळ्या संस्था, संघटना आणि पक्षांनी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस पुस्तकाचे सहलेखक रजनीकांत क्षीरसागर, बापू भास्कर, परमेश्वर हासबे उपस्थित होते.